आजकाल मूळव्याधीचा त्रास हा बऱ्याच लोकांना होत आहे. पोट साफ न होणे, संडासला जोर लागणे, संडास कडक होणे, खूप वेळ बसायला लागणे, बरेचदा संडासच्या जागी दुखतं, खूप आग होते, कधी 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 रक्तस्रावही होतो. काही लोकांना सतत खाज येते किंवा संडासच्या जागी जडपणा जाणवतो. अशा वेळी उठणं, बसणं किंवा चालणंसुद्धा त्रासदायक होतं. ह्या त्रासाकरिता बरेचदा पेशंट सुरुवातीला क्रीम लावतात, वेगवेगळी औषधं घेतात, त्यांनी तात्पुरता आराम होतो, पण काही दिवसांनी परत त्रास सुरू होतो. बरेच पेशंट शेवटी सर्जरीसुद्धा करून घेतात, पण सर्जरीनंतरही त्रास पूर्णपणे जात नाही, कारण मूळव्याधी मागचं मूळ कारण ह्यांनी दूर होत नाही. होमिओपॅथीने मूळव्याधीच्या त्रासाचा मुळापासून उपचार होतो, कारण होमिओपॅथी वेगळ्या पद्धतीनं काम करते. होमिओपॅथीमध्ये आपल्याला त्रास कुठल्या कारणामुळे आहे, त्रासाचा प्रकार कुठला, पेशंटच्या जीवनशैलीतल्या कुठल्या सवयी ह्याला कारणीभूत असू शकतात, खाण्यापिण्याच्या सवयी कशा आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा आजारी व्यक्तीचा स्वभाव कसा आहे हे सुद्धा गृहीत धरलं जातं. कारण सततचा तणाव, काळजी, झोप न येणे, चिडचिडा स्वभाव ह्या गोष्टी पचनक्रिया मंदावू शकतात. अशा प्रकारची वेगवेगळी कारणे समजून होमिओपॅथीमध्ये औषध दिलं जातं. या व्यतिरिक्त मूळव्याधीची इतरही कारणं आहेत, जसं की जास्त वेळ बसून राहायचं काम असणे, काहींना कॉन्स्टिपेशन असतं, 2-2, 3-3 दिवस संडासला होत नाही, महिलांमध्ये प्रेग्नन्सीनंतर म्हणजे प्रसूतीनंतर त्रास सुरू होतो. अशा कारणांसाठीही होमिओपॅथीमध्ये औषध आहे. एकदा योग्य औषध मिळालं, त्रासाचं कारण कळलं की आजार पूर्णपणे व लवकर दुरुस्त होतो. दुखणं, रक्त येणं थांबतं, पोट साफ होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्रास परत होत नाही. होमिओपॅथी म्हणजे फक्त लक्षणावर उपचार होत नाही, तर पूर्ण व्यक्तीला समजून घेऊन त्याचा मुळापासून इलाज होतो.